आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरपूरला जाण्याची शेकडो वर्षापासूनची असलेली ही वारी परंपरा. महाराष्ट्रातून अनेक संतांच्या शेकडो पालख्या पंढरपुरात येतातच, पण उत्तर भारतातून संत कबीरांची पालखी देखील पंढरपुरात विठूच्या दर्शनाला दरवर्षी दाखल होते. आषाढी एकादशी जवळ येऊ लागते तसं महिनाभरापासून आधीच ऊन, वारा, पाऊस, थंडी सोसत शेकडो किलोमीटरचा प्रवास पायी तुडवत जणू आपल्या माहेराच्या विलक्षण ओढीनं ही विठ्ठल भक्तांची मांदियाळी दिंड्या, पताका, पालख्यांसोबत टाळ, मृदुंग, वीणा घेऊन हरिनामाचा गजर करत पंढरीत चंद्रभागेच्या वाळवंटाकडं धाव घेते. लाखोंच्या संख्येनं जेव्हा हे सगळे वारकरी पंढरीत दाखल होतात तेव्हा विठूचं मुखदर्शन होईलच अशी कोणतीही खात्री नसते. पण या पवित्र भूमीतल्या मातीचा स्पर्श आणि देवळाच्या कळसाचं दर्शन झालं तरी ऊर भरून हात जोडून धन्य होतो तो हा वारकरी. इथं कोणतंही मागणं नसतं, नवसायास नसतो, हे मिळालं तर अमुक करीन असं काही नसतं. जातपात, श्रीमंत गरीब, उच्चनीचतेचा अहंकार, सारे षडविकार इथे गळून पडतात. ज्ञानदेवे रचियेला पाया तुका झालासी कळस, अशी संतांची आपल्यातली असलेली परंपरा. या परंपरेमध्ये संत सखुबाई, जनाई, मुक्ताई, सोयराई, तिचा भाऊ संत बंका, संत चोखामेळा, संत सावतामाळी, जगमित्र नागा, अहो ती आळंदीची चार बाळं, संत गोरोबा कुंभार, नरहरी सोनार, अवघ्या जातीपातीच्या धर्माची एकच टाळी वाजली आणि ईश्वरनिष्ठांची ही मांदियाळी गोड भक्तिगीतं गायली. या संतांच्या शब्दांची चवच न्यारी, खऱ्या प्रेमाचे ते जणू उद्रेक. आणि म्हणून काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, तो भगवंत आपल्या आत म्हणजे अंतरातच आहे, असा भागवत धर्माचा हा भक्तिमार्ग सुंदर, सोपा, निर्मळ आणि म्हणून साऱ्या जाती धर्माची लेकरं या विठूच्या वाढत्या संसारात त्याच्या अंगाखांद्यावर खेळली. आज या साऱ्या संतांच्या अभंग पारायणातून लाखो विठ्ठल भक्तांचं आयुष्य तारलंय आणि पिढ्यानपिढ्या विठ्ठल भक्तीचा हा संस्कार या महाराष्ट्रानं वारकरी संप्रदायानं जतन केलाय. विष्णुमय जग भेदाभेद अमंगळ अशा सिद्धांतरूप चैतन्याचा विचार रुजलाय. म्हणूनच ही भागवत धर्माची पताका, ही ध्वजा भक्तीतल्या शक्तीला प्रेरणा देणारी ठरते आणि शेकडो वर्ष प्रेरणा देत राहील, एवढं मात्र नक्की. जय जय रामकृष्ण हरी.